काय नेमकं घडतंय काय अण्णा? राष्ट्रवादीत काय नेमकं घडतंय काय? तुम्ही बोलत नाहीये, मागच्या चार दिवसापासून बोलत नाहीये, तुमची तब्येत खराब होते, तुम्ही महाविकास आघाडीच्या बैठकीला जात नाही.
अण्णा बोला, अण्णा
अण्णा बोला
बोला काहीतरी अण्णा बोला.
बोलतायत का अण्णा, काय होतंय काय? अण्णा घडतंय काय? अण्णा राष्ट्रवादीत काय घडतंय काय?
अण्णा बोला
बोला अण्णा.
चर्चा झाली का फिसकटली अण्णा इथे पण?
अण्णा दोन मिनिटं अण्णा
अण्णा चर्चा झाली का फिसकटली अण्णा इथे पण?
अण्णा
काचा खाली घ्या की.
अण्णा चर्चा झाली का फिसकटली?
अण्णा
अण्णा बोला.
आहे ना ड्रायव्हर.
अण्णा.
ए विश्वा मागे मग विश्वा मागे.
बुमागे बुमागे.
अण्णा.
ए, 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 जाऊ दे आता.
विशाल बोलेल विशाल बोलेल
नाही बोलत आहेत अण्णा ते
नाही बोलत आहे ते.
विशाल बोलेल विशाल बोलेल.
अण्णा काही नाही बोलत आहेत. अण्णा नेमकं घडतंय काय? कार्यकर्ते संभ्रमावत आहेत काय घडतंय काय नेमकं अण्णा?
कोणी कार्यकर्ते संभ्रमावस्थेत नाही सगळं पिक्चर क्लिअर आहे.
झाले का युती चर्चा? आता काय झालं अजितदादांसोबत चर्चेमध्ये काय झालं अण्णा? अरे अरे मागे मागे मागे.
अण्णा.
अण्णा.